आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तीस तारखेला आपण आझाद मैदानावर अ, आंदोलनासाठी बसणार असं मला बापूंनी आता सांगितलंय. मी आजच बापूंच्या समवेत अ, मुख्यमंत्री मोदी यांची भेट घेतो आणि जे आपलं महामंडळ स्थापन झालेलं आहे ते कशा पद्धतीनं लवकरात लवकर कार्यान्वित करता येईल यासाठी बापूंबरोबर मी स्वतः पाठपुरावा करतो त्याचा आणि तीस तारखेला मी पण तुम्हाला भेटतो. हां, तर माझी माझी विनंती आहे की अ, मी स्वतः कॅबिनेट मंत्री असल्यामुळं मी देखील अ, शासनाचा प्रतिनिधी आहे, त्याच्यामुळं आंदोलन आपण स्थगित करावं. मी स्वतः मुख्यमंत्री मोदी यांशी, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी यांशी बोलतो आणि याच्यानंतर सकारात्मक मार्ग काढू आपण. नाही, नक्की मी शिंदे साहेबांशी आज बोलेल, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी यांशी देखील बोलतो आणि कुठचाही नाभिक समाजावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी शासन म्हणून आम्ही घेऊ, त्याची अजिबात चिंता करू नका. माझी फक्त विनंती एवढीच आहे, माझी विनंती एक लक्षात घ्या, नाभिक समाजाला न्याय देण्यासाठीच आपण महामंडळ केलं की नाही, मग त्याचं कशा पद्धतीनं पुढे न्यायचं ते मी आणि बापू बघतो. मी मुख्यमंत्री मोदी यांशी बोलून घेतो आणि तुम्हाला खात्रीलायक त्याच्यातनं सकारात्मक अं, मार्ग काढून देतो. बस.